हॅलो एव्हरीवन, आज आपण आपलं दुसरं विचारसत्र शिकणार आहोत. ते म्हणजे बेसिकली जे विचार होश आणि जोशमध्ये केले जातात तेच विचार रियालिटीमध्ये एक्झिस्ट करतात. असं म्हणतात की माणसाच्या डोक्यामध्ये एका दिवसाला मिनिमम हजार ते मॅक्झिमम साठ हजार विचार येतात. आता यातला प्रत्येक विचार रियालिटीमध्ये एक्झिस्ट होणं तर शक्य नाहीये. म्हणूनच हा नियम आहे की जे विचार होशमध्ये आणि जोशमध्ये केले जातात तेच विचार रियालिटीमध्ये एक्झिस्ट करतात. आता होश म्हणजे काय? तर कॉन्शियसनेस. बेसिकली आपल्याला आपल्या विचारांबद्दल एक जागृती असली पाहिजे, एक जाणीव असली पाहिजे की आपण कोणते विचार करतो आहेत. नाहीतर बऱ्याच वेळेला असं होतं की आपलेच विचार हे एकमेकांना छेदत असतात. Okay, let's take an example. एखादा माणूस म्हणतो की आज माझ्या घरात शांतता नांदली पाहिजे. ओके, आता त्यांनी हा विचार केल्या केल्या ऑटोमॅटिकली तो विचार रियालिटीमध्ये एक्झिस्ट होण्यासाठी प्रोसेस होतो. आणि दुसऱ्याच दिवशी तो माणूस म्हणतो की माझी बायको कधीच सुधारणार नाही, माझा भाऊ कधीच बदलणार नाही, या घरात शांतता कधीच नांदू शकत नाही. निसर्ग काय म्हणतो? तथास्तु. आणि तो विचार सुद्धा त्याचा रियालिटीमध्ये एक्झिस्ट होण्यासाठी प्रोसेस होतो. आणि याच प्रकारे त्याचे दोन्ही विचार एकमेकांना छेदत असतात. सी, माणूस एकाच वेळेला दोन विरुद्ध दिशेला नाही जाऊ शकत. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जो पण काही विचार करणार आहात निसर्ग तुम्हाला तथास्तु म्हणणार आहेत. निसर्गाला नाही माहिती की तुम्ही तो विचार तुमच्या चांगल्यासाठी आहे, तुमच्या वाईटसाठी आहे. निसर्गाला नाही माहिती तो विचार पॉझिटिव्ह आहे, निगेटिव्ह आहे. निसर्ग फक्त आणि फक्त त्या विचाराला तथास्तु म्हणतो. त्याच्यामुळे तुम्ही काय विचार करताय, तुम्ही तुमच्या तुम्हाला तुमच्या विचारांबद्दल असलेली जाणीवता ही खूप महत्वाची आहे. आपण आपल्या आयुष्यात जे पण काही आत्तापर्यंत अट्रॅक्ट केलेलं आहे त्या प्रत्येक गोष्टीमागे फक्त आणि फक्त हे आपले विचारच आहेत. या विचार या विचार नियमाचा उपयोग जर तुम्ही योग्य पद्धतीने केला तर तुम्हाला तुम तुम्ही तुमच्या आयुष्यात जे हवं ते मिळवू शकता. अशी कोणतीच गोष्ट नाहीये जी तुम्ही तुमच्या आयुष्यात विचारांचा उपयोग करून नाही मिळवू शकत. आणि एकदा की तुम्हाला विचार कसे काम करतात हे कळालं की ऑटोमॅटिकली तुम्ही तुमचे विचार हे एकाच दिशेला करणार. आता या विचारांचा दुसरा पैलू पैलू म्हणजे जोश. थोडक्यात काय तर इमोशनल सपोर्ट. सी, नुसते विचार करून काहीच होत नाही. त्या विचारांना एक highly emotion emotional strong support देणं खूप गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला लोक म्हणतात की आम्ही खूप चांगले विचार करतो, आम्ही खूप पॉझिटिव्ह विचार करतो, परंतु ते विचार त्यांचे वास्तवात कधीच येत नाही. त्याचं कारण असं असतं की ते लोक त्या विचारांना पाहिजे तितका इमोशनल सपोर्ट कधीच देत नाही. सी, हा विचार नियम आत्मसात करण्यासाठी तुम्हाला फक्त दोन गोष्टी करायच्या आहे. एक, तुमचा विचार, तुमचे जे विचार आहे त्या विचारांबद्दल जाणीवता ठेवायची की तुम्ही कोणत्या प्रकारचे विचार करताय, हीच ती गोष्ट आहे का जी तुम्हाला पाहिजे आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या विचारांची फ्रिक्वेन्सी वाढवणं. त्या गोष्टीबद्दल जी गोष्ट तुम्हाला पाहिजे आहे त्या गोष्टीबद्दल जितकं जास्त होईल तितकं जास्त विचार करणं, ॲज वेल ॲज त्या विचारांना इमोशनल सपोर्टची जोड देणं. जितकं शक्य होईल तितकं भावनिक होऊन तो विचार करणं. त्यावेळेला ती गोष्ट मिळाल्यानंतर त्यावेळेला तुम्ही कसं फील करा, ते आत्ता ह्या क्षणाला फील करणं म्हणजेच इमोशनल सपोर्ट. आणि ज्यावेळेस तुम्ही ही गोष्ट तुमच्या विचारांना द्याल, त्यावेळेस तुमचे विचार एकशे एक टक्के रियालिटीमध्ये एक्झिस्ट करतील. Okay, thank you, bye bye.